ಗಡದ ನಿಳೆ ಗಡದ ನಿಳೆ ಜಲದ ಭರುನಿಯಾಲೆ ಶೀತಲತನು ಚಪಲ ಚರಣ ಅನಿಲ ಗಣ ನಿಘಾಲೆ ಗಡದ ನಿಳೆ ಗಡದ ನಿಳೆ ಜಲದ ಭರುನಿಯಾಳೆ गोयचे भूषण गोयचे रत्न बाकीबाब बोरकर हांच्या चाळीसाव्या स्मृती दिसा सध्या गोयात जोरदार बरसपी पावसाच्या मृदगंधात गोमंतक टीव्हीच्या माध्यमातल्या बाकीबाब बोरकर हां आदरांजली येताना आणि ह्यो मेघवृष्टी पळोवन तांच्या स्मृतीगंधातल्यो कविता सहज गुणगुणावप जाता गडद निळे जलद भरून आले शीतल चपल चरण अनिल निघाले गडद निळे गडद निळे जलद भरून येईचं आमचा सैम पावसात नवून धुवून पाचवचार सुंदर सोबीत टवटवीत आणि प्रफुल्लीत झालेलो असा मात बा भ बोरकर म्हणजेच गोयचे आमचे लाडके कवी बाकीबा बोरकर जेव्हा निसर्गाचे भरभरून प्रेम करतात आणि निसर्गाचेर कविता करून ह्या निसर्गाची स्तुती करतात त्यांना ह्या निसर्गान एक शृंगार परिधान केला असे भासपाक लागता खरं म्हटलं आमचे माणकुलेशे गोय पहिली सावन सोबीत सुंदर त्याचबरोबर गोयची संस्कृती आहे ही कितलीशीच ग्रेस्त असा हेच सौंदर्य फुडे व्हरपा खातीर आणि पावपा खातीर गरज आशिल्ली ती म्हटल्यार एका दिव्य कविवर्याची आणि ताकाच लागून गोयच्या ह्या धर्तीचेर एकोणीशे धा सालात कुडचडे ह्या गावात नोव्हेंबरच्या तीस तारखेक बाकीबाब बोरकर हांचो जल्म जाता आमच्या गोयच्या निसर्गाचे प्रेम करीत निसर्गातल्यान प्रेरणा घेऊन ताणी कितल्योश्योच कविता कितलेशेच काव्य निर्मिती केले आणि आपल्या शब्दांतल्यान आपल्या कवितेच्या माध्यमांतल्यान गोयची संस्कृती असुंदी गोंयचो निसर्ग असुंदी हो तांनी साता समुद्रात पार पावयलो असे हे आमचे गोयचे भूषण गोयचे रत्न म्हटल्यार बाकीबाब बोरकर तांच्या चाळीसव्या स्मृती दिसाच्या निमतान गोमंतक टीव्हीच्या माध्यमांतल्यान तांकां एक लहानशी आदरांजली म्हणून आम्ही ही कार्यावळ घडोवन हाडटात उदरगतीच्या मार्गार चलता असतांना यदा कदाचित भविष्यात जर ह्या गोयच्या सुंदर निसर्गाचे अस्तित्व खरी शेणले जाल्यार निश्चित बाकीबाब बोरकर यांच्या आमकां सापडले हातून काहीच दुबाव ना बाकीबाब बोरकर यांच्या कवितेंतलो हो सुंदर निसर्ग आमचे गोय आमचे दायज आमची संस्कृताय आहे फुडल्या पिळगे पावोवपा खातीर एक ल्हानसो यत्न करूया या कार्यावळींतल्यान चला गडद निळे गडद निळे जलद भरून आले गडद निळे गडद निळे जलद भरून आले बाकीबाब बोरकरच्या प्रत्येक कवितेन निळ्या रंगाचा उल्लेख असतात आणि निळो रंग हे म्हटल्या एक अनंत आणि गूढ हाचे प्रतीक आणि बाकीबाब बोरकर यांच्या गूढ जीवनाबद्दल जाणून आम्ही आयलात माधवबाब बोरकर हांच्या घरा आमचे गोयचे ज्येष्ठ साहित्यिक आणि त्याचबरोबर बाकीबाब बोरकर हांच्या कुटुंबियातले त्यांचे कुळातलेच म्हणू येतात पावसाच्यो मृगळ गंधा चालू असतात तातुतल्या ता तातुनच बाकीबाब स्मृतीगंधाचेर स्मृतिगंधांचे उजवाड घालीत तांच्यो यादी ह्या बोरकर हांच्या चाळीसव्या स्मृती दिसांतल्यान तुमच्या मुखार हड्या आणि सगळ्यात पहिली माधवबाब बोरकर सर तुमकां खूप खूप येवकार ह्या कार्यावळी देव बरें करू तू म्हणता गरद निळे गरद निळे जलद भरून आले हा अशे म्हणता झाडे झाली निळे निळी करांगोळी गोवर्धन भाकिबाबाची ही एक अतिशय सुंदर कविता पावसाचे आशिल पायजण त्याची पैजणं ही कविता अजरावर तुम्ही जे म्हटले पण पळजणं म्हणजे जा आम्ही ती पळजणं ती सोंगा सुद्धा ताज्यात आले पण केकिबा आम्ही कविता वाचता किंवा ती ऐकतात त्यांना असं दिसतं की खरंच हे आम्ही त्या काळातले गोय कसे आशिले हे साक्षात पळतात म्हणजे आता कसे रिलाचे माध्यम आम्ही खूप सैम मोगी आता पाऊस बरोबर पडला निसर्गाच्या सांदिन्यात गेले ते टिपून दोरपासून दोर दोर आम्ही व्हिडिओ शूटिंग करतात पण त्या काळात जर एक शब्द सामर्थ्यशिल् सामर्थ आणि बाकी बोरकरांनी हेच केले ते मांडून दौर आणि आज साक्षात दोळ्या मुख्य ते प्रकट जात त्या काळात पळता अनुभवता कसे म्हणून हा सर म्हणता की दैवी कवी कवी आता महाराष्ट्रात पण कोण साहित्यिक असू नाटककार असू रंगकर्मी असू त्यां सला खोबरो बसवतात रस्त्या रस्त्यांचे चौकांक नाव देतात आणि भाब बोरकर महाराष्ट्रातल्या म्हणजे महाराष्ट्रात कवी संमेलन जर जाल्यार भाब बोरकरांच्या कविता शिवाय थंय पानूच हलना नाटक असू सिनेमा असू मालिका असू थंय जर भाब बोरकरांच्या कवितेचा स्पर्श ना अपूर्ण तत्व येतात त्यांच्या साहित्याक मराठी साहित्याक बाकीबाब जागतिक पाड्या वयलो कवी आता तुम्ही जागतिक पावड्या वयलो विषय काढलो म्हणूनच विचारता बाकी बाकीबाब बोरकर हाचो प्रत्येक तितलोच एक प्रभुत्व आशिष पोर्तुगीज भाषेन खरे उलयताले पुर्तुगीज भास म्हणजे ती तेजी म्हणजे ताजी स्वताची भास झाल्या भाषेन एकदा आयकला दोन्ही भाशांनी उलय ते आयकला आम्ही ह्या कार्यक्रमांची सांगता करता पूण सांगता करच्या गुणगुणत पायजणांत सांगता बाकी आवाजात ती आसा ती युट्युबाचेर मेळटा ना म्हाका पाठ ना ती हांव म्हणल्यार तुमी बाकी बाबा बाकी एक वशे सत्यकार वकडेच पाठ जाताली सहज सर गुणगुणता आणि ह्या कार्यक्रमाचे सांगा तर त्या दिसा वडा कडेन त्या दिसा वडाकडे करें गड़तिं सर्णा उंद मंद वावत आये तुझी हो पाईजना त्याउन पड्ले स्राराना शिर शिरून थामली पाना कवई जाग आईतणा जमप आई तणा जंत जंत देव बरे देव बरे